लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगाने शिरपूर तालुका येथे मान्य पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशान्वये अवैध प्रवासी वाहतूक, अवैध वस्तूंची वाहतूक याच्यावर प्रतिबंध करून कारवाई करण्या अनुषंगाने पळासनेर येथे चेकनाका नेमण्यात आलेला आहे. दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे गोपनीय माहिती मिळाली, एक टाटा कंपनीचा कंटेनर ज्यामध्ये देशी विदेशी दारूचा साठा घेऊन गुजरात राज्यात जाणार आहे. त्याप्रमाणे पळासनेर येथील चेकनाका येथील अंमलदार व त्याचप्रमाणे इतर त्यांच्या मदतीला अंमलदार नेमून नाकाबंदी केली. त्या दरम्यान सदर गोपनीय माहिती मिळालेला कंटेनर त्या ठिकाणी आला. त्या कंटेनरचे चालक विजयकुमार प्रताप सिंग व क्लीनर प्रदीप कुमार मानसिंग, दोघे राहणार राजस्थान, यांच्याकडे कंटेनरमधील मालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी मालाबाबत कुठलीही योग्य माहिती दिली नाही. त्यामुळे आम्ही सदर कंटेनर हे पोलीस स्टेशन येथे आणून पंचांसमक्ष कंटेनरची पाहणी केली. कंटेनरमध्ये एकूण अठ्ठेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजाराचा अवैध मुद्देमाल आढळून आला. त्यामध्ये सतरा लाख अठ्ठावीस हजाराचा समर स्पेशल वोडका, सात लाख पाच हजाराचा रशियन वोडका व चार लाख पंधरा हजाराचा मॅकडोवेल असा अवैध दारूसाठा मिळून आला. सदर कंटेनर हे नागालँड पासिंगचे असून त्याचा नंबर नागालँड झिरो एक ए जी ब्याण्णव बावन्न असा आहे. या या अनुषंगाने शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून त्याचा योग्य तपास करीत आहोत. धन्यवाद.